इकडे बघा, डाव्या बाजूला बघा, डाव्या बाजूला बघा, इकडे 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 वर या. इकडे बघा, डाव्या बाजूला बघा, डाव्या बाजूला बघा, इकडे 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 वर या.
हे आमच्यामुळेच झालंय.
सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य आपल्या <clears throat> Maharashtra शासनाच्या वतीने जो आपल्या सराफांच्या वरती होणाऱ्या ज्या अन्यायकारक कारवाई आहेत, ह्या कारवाई संदर्भामध्ये एक संरक्षणाचं एक GR आलेलं आहे. या GRचं 2024मध्ये आपल्याला तो GR आला. ह्या GRचं उल्लंघन हे अगदी महाराष्ट्रभर संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट असतील, LCB असेल, यांच्याकडून होताना दिसतंय. तर या संदर्भामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रभर SP साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, या सर्वांना निवेदन देऊन आणि SOPची कॉपी देऊन याचं उल्लंघन होऊ नये <clears throat> आणि कारवाई दरम्यान 100% SOPचं पालन व्हावं आणि माझे जे काही सराफ सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक बांधव आहेत, हे आपल्या महाराष्ट्रातल्या सर्वात महत्त्वाच्या आणि हे बाजारपेठेतले व्यक्ती आहेत, त्यांच्याशी जी काही गुन्हेगारीसारखी वागणूक दिली जाते ही वागणूक पहिल्यांदा बंद झाली पाहिजे. कारण ते एक सर्वात जास्त कर देणारं आपली व्यवस्था आहे. आज बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त कर हा माझ्या सराफ सुवर्णकार बांधवांच्या वतीने वसूल केला जातो. मग ह्यांचाही काही अधिकार आहे, ह्या अधिकारांना आणि त्यांच्या संवैधानिक अधिकारांना अगदी पायदळी तुडवून अगदी फक्त आणि फक्त चोरांच्या आणि गुन्हेगारांच्या सांगण्यावरून ज्या कारवाया होतात ह्या कारवाया कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि ह्या कारवाया करत असताना कुठलाही पुरावा नाही, कुठल्याही प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करायचं नाही, फक्त आणि फक्त सोनं रिकव्हर करण्याच्याच संदर्भामध्ये माझ्या सराफांना असतील, संलग्न व्यावसायिक असतील, आटणीवाले बांधव असतील, बुलियनवाले असतील, या लोकांना टार्गेट करायचं आणि त्यांच्यावरती फक्त सोनं रिकव्हरीच्या कारवाया करायच्या, तर हे थांबावं आणि योग्य ती कारवाई आणि जो खरोखर ह्याच्यामध्ये दोषी आहे, जो हे सोनं चोरीचं घेतो, ह्याच्यावर कारवाई व्हावी ही आमची जाहीरपणे मागणी आहे. अगदी बाजारपेठेमध्ये असतील, बाजारपेठेच्या बाहेरचे लोक असतील, आता हे सोनं चांदी ज्यावेळेस चोरी होती त्यावेळेस हे चोरी झाल्यानंतर हे सर्व दागिने बाजारपेठेतच येतात का, तर असं होत नाहीये. अगदी 90% बाजारपेठेमध्ये न येता 90% दागिने हे आज बँकांमध्ये घाण ठेवले जातात. कारण घाणवटाच्या ठिकाणी जे काय आपल्या लोन देणाऱ्या जे काही आता संस्था आहेत खाजगी, ह्या खाजगी संस्था संपूर्णपणे ह्याची माहिती घेत नाहीत, कुठल्याही प्रकारची पावतीची मागणी होत नाही. मग चोरीचा माल तिथं जातच नसेल हे कशावरून? तर माझे उलट ह्या तपास यंत्रणेला आणि जिल्हाधिकारी साहेबांना जाहीर मागणी आहे की आपण ह्या बँकांचीही चौकशी बसवली पाहिजे की भविष्यात येताना आपल्याला ह्या बँकांनी सुद्धा जे काही चोरीचं सोनं ठेवले गेलेलं आहे, आतापर्यंत जे ठेवले गेले ह्याचं सोडवताना त्याचं काहीतरी डिक्लेरेशन घ्यावं, त्याची पूर्णपणे चौकशी करावी. जर हे ज्या दिवशी चौकशा बसतील त्या दिवशी निश्चित आपल्याला चोरीचा मुद्देमालही सापडून येईल आणि माझ्या सराफ आणि सुवर्णकार बांधवांना जो त्रास होतोय हा त्रासही कुठेतरी कमी होईल. कारण आज बाजारपेठेमध्ये पाहतो आपण, GST आला, माझे सर्व व्यापारी आज एक नंबरने व्यवसाय करतायत, परिवर्तन होतंय, पहिल्यापेक्षा आता निश्चितच बदल होतोय. मग आधुनिक पद्धतीने व्यवसाय करत असताना ते पण सुधारतायत, मग कारवाई मात्र त्या सुधारायला तयार नाहीत. इंग्रजाच्या काळापासून असणारे कायदे आणि तीच असणारी मानसिकता ही पोलीस डिपार्टमेंटची ही बदलली पाहिजे. कारण आज व्यापारी वर्ग बदलतोय, तुमच्या खिशामध्ये येणारा पगार हा माझ्या व्यापाऱ्यांकडून येतो, मग ह्या व्यापाऱ्यांवरती अन्याय करताना तुमची माणुसकी कुठं थांबते हाही विचार झाला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व आमच्या समितीच्या माध्यमातून माझे <clears throat> जिल्हाध्यक्ष असतील, आमचे सर्व पदाधिकारी आहेत, आपल्या सराफ असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, सर्व सराफ बांधव आहेत, या सर्वांना घेऊन आज त्यांच्या व्यथा आम्ही कागदावरती घेऊन आज जिल्हाधिकारी साहेब असतील, SP साहेब असतील यांना भेटून आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे सराफ बांधव अजून यामध्ये सुधारणा करतील. आम्हीही त्या तपासाला सहकार्य 100% करतोय, परंतु तपासाला सहकार्य करत असताना फक्त आणि फक्त चोराच्या सांगण्यावरून तपास न करता कुठंतरी माझ्या लोकांनाही विचारात घ्यावं, त्यांच्याही बद्दल माणुसकीची भावना असावी, या पद्धतीचं आम्ही त्यांना आव्हान करतोय. सर्व जिल्हाधिकारी साहेब असतील, SP साहेब असतील, या सर्वांना आम्ही तेच निवेदित करतोय आणि त्या संदर्भातलं निवेदन आणि SOPचं पालन व्हावं याच्या मागणीसाठी आज आपण सर्व सराफ, मला वाटतं सातारा जिल्ह्यातले सर्वच सराफ लोक आज इथं आज उपस्थित आहेत, त्या सर्वांच्या साक्षीने आपण ते निवेदन आज दिलेलं आहे. आणि आम्हाला <clears throat> अपेक्षा आहे की गृहमंत्री साहेब असतील, आपल्या माध्यमातून गृहमंत्री साहेबांपर्यंत हा मेसेज जावा. त्यांनी जो GR आमच्यासाठी आणला, सर्वप्रथम मला वाटतं की आमच्या गृहमंत्री साहेबांचं यासाठी अभिवादन केलं पाहिजे, कारण अनेक वर्षापासून हा GR येतोय, परंतु ह्या GRला आज सराफांपर्यंत पोहोचवण्याचं, पब्लिश करण्याचं सर्वात पहिल्यांदा काम जर कुणी केलं असेल तर ते आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, तर त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन आहे. परंतु त्यांच्याही खाली हे जे काही जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील, या लोकांना हे निवेदन देऊन आम्ही त्याचं पालन होण्यासाठी अगदी आग्रहाची भूमिका घेतोय. कारण सराफ येतो तो कुठल्याही प्रकारचा गुन्हेगार नाहीये आणि त्याला गुन्हेगारासारखी जी वागणूक दिली जाते ही फक्त आणि फक्त भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्टाचार या खतपाणी घालण्यासाठी दिली जाते. तेव्हा ह्या भ्रष्टाचाराला आणि ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आळा बसण्यासाठी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्रभर कार्य करत आहे. आणि हे कार्य करत असताना आम्ही संवैधानिक मार्गाने आणि न्यायिक मार्गानेच माझ्या सराफ बांधवांना जाण्यासाठी आम्ही विनंती करतोय. आणि आज आमचे सराफ ही तेवढ्याच ताकदीने अगदी व्यवस्थितपणे व्यवसाय करताना दिसत आहेत, परिवर्तन होतंय, तर डिपार्टमेंटनेही ह्यामध्ये परिवर्तन करावं ही आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जिल्ह्यामध्ये LCB आहे. LCBचा किती लोकांना काय कशा पद्धतीने त्रास होतो? म्हणजे छोटस जर ऐका.
चांगली गोष्ट आहे. कालच आपल्या LCB अधिकाऱ्यांचे काही अधिकारी आमचे मला वाटतं MIDC असेल, तुमच्या कुठले दहेगाव काय रहिमतपूर असेल, हे मसूरचे असतील, या सराफांकडे गेले होते. तिथंही 100% जी आरचं उल्लंघनच झालेलं आहे. कारण ज्या वेळेला तुम्ही कारवाईला जाता त्यावेळेला जी आर तुम्हाला एक वर्ष झाला सर्वच ठिकाणी आलेला आहे, मग तुम्ही ह्या जी आरचं पालन करताय का? तर 100% करत नाही. मग तुम्ही ज्या व्यापाऱ्याकडे चौकशीला जाता, तपासाला जाता, तपासाला जाणं अनिवार्य आहे, तपास हा केला पाहिजे. चोरी घडते, तुम्हाला फिर्यादीचा तपास लावणं बंधनकारक आहे, तुमच्यावर बर्डन आहे, मान्य आहे, परंतु समोरचाही व्यापारी आहे ना, त्याचेही काही संवैधानिक अधिकार आहेत, त्या अधिकारांना तुम्ही 100% पायदळी तुडवताय. आणि ज्या वेळेला तुम्ही कारवाईला जाता त्यावेळेला किमान त्याला कशामध्ये तुम्ही कारवाईला आला हेही सांगू शकत नाही. म्हणजे एवढा तुमचा तपासाचा कुठला भाग आहे हे आम्हाला कळायला मार्ग नाही. आता आम्ही त्यांना अर्ज करू करू मागतोय, अर्ज दिले तर ते अर्ज स्वीकारायचे नाहीत, त्याची कुठली माहिती द्यायची नाही. अशा प्रकारे तपास केल्यानंतर काय तुम्ही सिद्ध करणार आहात? हा